हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत. ह्याच्यावरून पाहिलंच असेल, समजलंच असेल थंबनेलवरून की काय आज. तर आज स्पेशल डिंकाचे लाडू बनवत आहे. तर सगळं सामान जाऊन घेऊन आले मी आणि सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे अगोदर मी तुपामध्ये भाजून घेत आहे. आणि ड्रायफ्रूट्स नंतर मी खारीक, डिंक वगैरे, हे डिंक पण असं छान तुपामध्ये असं छान असं फुलून घेतला, म्हणजे छान असं टेस्ट पण येते आणि मिक्सरमध्ये छान लवकर बारीक पण होतं. त्यानंतर मग मी हे पण खसखस पण थोडीशी भाजून घेतली तीन चमचे आणि मखाने भाजून घेतले छान असं थोडंसं ब तूप टाकून आणि थंड झाल्यानंतर मग मी मिक्सरमध्ये काढले छान असे, म्हणजे असं कुरकुरीत झाले. आणि खारीक पण मी हे सुकं खोबरं घेतले मी, छान खरपूस भाजून घेतले. आणि इथं डिंक मी काल भाजला होता ना, तर म्हणजे तुपात थोडंसं तळला होता, मग हिला मिक्सरमध्ये काढून घेतले. इथे खारीक आहे, खारीक तुपात भाजून घेतली आणि मिक्सरमध्ये काढली आणि याच्यात थोडं सुंठ टाकले मी आता पावडर. आणि इथं ड्रायफ्रूट्स आणि खसखस हे सगळं मी असं जाडसर दळून घेतले. आणि हे जे आहे ना थोडेसे मखाने घेतले मी, ते पण बारीक बारीक पावडर केलं. आता मी याचे लाडू बांधणार. एवढं सगळं आता रेडी आहे. हे सगळं एकत्र मी केलं आणि छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी कढईमध्ये थोडंसं गूळ घेतलं आणि गुळात थोडंसं म्हणजे जवळजवळ अर्धा किलो गूळ घेतला, त्यात थोडंसं मी अर्धी वाटी पाणी टाकलं आणि चार पाच चमचे तूप टाकले आणि छान याला असं फक्त याला मेल्ट होईपर्यंत आणि छान असं उकळी आली की मग मी गरम गरम ह्या पावडरमध्ये टाकले आणि छान व्यवस्थित हलवून घेतले आणि कोमट झाल्यानंतर मग मी लाडू बांधायला घेतले. हे बघा, खूप छान लागतात गुळाचे, तुम्ही ट्राय करून पहा. नेहमीप्रमाणे माझ्या नवऱ्याची हेल्प. थोडे मोठे मोठे बांधावं,
अहो छोटेच बनवा.
ते आपल्याला खायचं, मी छोटीच करू तुला.
माहिती आहे. हा.
थोडे थोडे मोठे तरी जरा दिसायला तर.
नाही हो, छोटी छोटी चांगली आहे.
एका वेळेस एक खायचा, हा, चॉ पुन्हा त्या शॉर्ट शॉर्ट नाही करायचं, नाही एक
नाही, मी दोन दोन म्हणाले.
नाही नाही, एकच.
एकच खाय. मग मोठे बांधा दोन खायचे तर.
नाही, अर्धा अर्धा.
किती छोटे झाले स्माईल. एवढं डिंकाचे लाडू म्हणजे केवढं असते माहिती आहे तुम्हाला?
अहो एवढंच असते.
तर तेच सांगायला, आमच्या डिलिव्हरीमध्ये आमच्याकडं एवढा एक लाडू व्हावा, एवढा कुठे गेला एवढा,
कंदरला एवढं अक्षर एवढं एवढं असायचं कंदरला.
ते तेल आहे का गुळ आहे?
ते गुळ आहे.
मोठे मोठे लाडू असतात बरं का ॲक्च्युली.
तू कोकडा खायचं कधी?
हां, आणि कडू.
नाही.
नाही, कोको पावडरनं टेस्ट बदलते.
म्हणूनच.
कोकाला अल्टरनेटिव्ह खजूर टाकू शकतोस.
नाही.
ते अस्सल दुबईचे.
नाही नाही.
कसं आहे रे?
हम्म.
अजून दुकान होतं.
हम्म. हम्म.
बाइंडिंग आहे चांगलं, दाबलं चांगलं.
अरे बाइंडिंग बिंडिंग काही नाही, चालूच आहे करणं, त्याच्यामुळे तसं वाटत आहे तुला. गोड गोड ठीक आहे, थोडं गोड झालं.
हम्म. थोडं गोड आहे.
हे गुळ कसं आहे किंवा काळा काळा दिसत आहे आणि मधून ऑरेंज ऑरेंज निघाला. खूप गोड झालं अक्षय.
हो.
हम्म.
अरे लगे लगे समजत नाही थोडंसं, म्हणजे गरमच आहे ना ते लाडू अजून. कसं आहे, छान आहे. बाकी सगळं लागेल ड्रायफ्रुट्स वगैरे. बापा कोको पावडर टाक म्हणून
आणि पिस्ता टाकला नाही
हम्म.
टाकू शकतो पण नको यार,
अर्धे पिस्ता
प्लीज बाबा,
पिस्ता नव्हता घरी.
काय
आहे पिस्ता? कुठे आहे पिस्ता?
पॅक करून टाकी पिस्ता.
संपले तेव्हाच.
बाबा एक घर काढा
कशात एक कोको पावडर नको यार अक्षय, मागच्या वेळेस तुम्ही लहान होते म्हणून करत होते मी.
ना प्लीज यार.
नको प्लीज प्लीज नको, मी नाही खात अक्षय चॉकलेटवाला मग ना, एकसारखं राहू दे.
हा हा ते प्लीज यार प्लीज. तुझं वेळ सेपरेट करायचं ना बाबा. हे बाबा मम्माचं करा, बाकी आमचं आपलं कोकावाला करा, ठीक आहे?
आपलं नाही, माझं मम्माच एक.
नाही बघा हे लाडू फास्ट करावं वेळ लागते. हे बघा हे गुळ, गुळ बघा दिसायला काळा दिसत आहे, म्हणजे हलकासा काळा आहे पण खूपच पिवळा पिवळा दिसला नंतर.
ठीक आहे मग माझा मम्माचं कोकावाला करा, ओके. हा,
अक्षर तुम्ही लहान होत्या म्हणून मी थोडंसं कोको पावडर टाकत होते, चॉकलेट चॉकलेट फ्लेवर म्हणून.
मी अजून लहानच आहे, अजून लहानच आहे अजून.
नको बेटा, मला आवडत नाही चॉकलेट, तुला माहिती आहे
अरे मी तुझं तुझा बाबाचा घना वेगळं उरलं ना, त्यात कोका टाकून दे मला.
ना.
हो, तिथे पडते, पण अफसोस नाही करताय तसं.
नाही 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 बिलकुल नको अक्षर, सगळी टेस्ट बदलते बेटा.
अरे मला तशी टेस्ट पाहिजे.
ना ना आज मी फक्त ड्राय काय सॉरी थांब ना, काल मी सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे तुपात भाजून घेतले, सगळं करून घेतले, फक्त नवऱ्याच्या सुट्टीची वाट पाहत होते.
हो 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 बाबा करा.
<laughs> नवऱ्याला कधी वेळ मिळते, कारण मला येत नाही बांधता, म्हणजे आता ताकद नाही आहे जी की असे लाडू बांधायला किंवा असे खिसायची वगैरे ताकदच नाही माझ्यामध्ये. काय रिॲक्शन दिसत आहे याच्यामध्ये, त्यामुळे दरवर्षी तुम्हीच बांधता किंवा लाडू? नाही नाही असं का करायला, आता खोटं वाटत असल्यासारखं.
हो हो रे बाबा.
लवकर लवकर चला, लवकर लवकर करा, लवकर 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 लवकर.
नाही, वेळ आहे.
ते वेळ नाही आहे, रात्रीचे दहा वाजलेत. बिग बॉस चाललंय आपलं, आज विकेंडचा वार आहे.
तिथं तरी बसून करतो मला.
नको तुम्ही सगळं खळं करता तिथं. <laughs> खोबरं खोबर दिलं खळ, आपलं मराठी भाषा खळं म्हणजे काय म्हणतात त्याला, खूप असं हा असतं असतं खळ खळ आपलं मराठी.
खरं म्हणजे काय गं? असतं सगळं पसरतो.
आत्ता खोबर घेतले होते खिसायसाठी, सगळं तिथं खराब खळ खराब करून टाकले. मी झाडून सगळं करून आले आता स्वच्छ. परत इथं इथं येऊन अर्धे खोबरं केली, इथं पण तसंच झालं. उलट आताच साफ केलं मी, आता इथंच लाडू बांधला. चलो फास्ट होणार ना प्लीज. कोमट गुळ आहे ना गरम, तोपर्यंत लवकर होतात ना, जास्त तर थंड.
आता हळू बाइंडिंग कमी होईल.
मग गरम करू का गुळ टाकू तर गोड झालं म्हणाले. ठीक आहे गोड थोडंसं एकदम खाल्ल्या खाल्ल्या तसं वाटतंय, बरोबर आहे गोड, माझ्या मते गोड बरोबर आहे है ना.
हम्म. हम्म.
कुछ
हे मी तुम्हाला खाऊ घालते कारण का तुम्ही करत आहात म्हणून. गोड झाला का सांगा. एका वेळेस एक खायचा, ह्याला ह्याला ऑप्शन नाही आहे. गोड झालं?
हम्म.
खूप गोड झालं.
हम्म.
हां, अक्षत म्हणे गोड झालं.
हम्म.
छान झालं ना? बाकी सगळं लागत आहे ना? सुंठ पण टाकली पावडर, मी दरवर्षी टाकते म्हणते विसरते, ह्या वर्षी आठवणीनं टाकली सुंठ पावडर, कुटून त्याला तळून टाकले. छान आहे.
हम्म.
खरं सांग. एवढं पीठ राहिलं आता पावडर ड्राय, आता एवढं संपल्यानंतर करूत आपण.
दालचिनी कशी हो?
नाही, दालचिनी नाही टाकले, दालचिनी वेगळीच चव येते हो.
हम्म.
ते वेगळेच झाले, दालचिनी हलकीशी, लवंग हलकीशी. चांगलं झालं. सकाळी रोज खाऊन जायचं आता.